हाय मित्रांनो, मी अजय. डेली व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तसा हा आपला पहिलाच डेली व्लॉग. मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता आमची चंगू मंगू. हा आपला चंगू आणि इकडे आपला हा मंगू, अशी ही जोडी आहे. दोनच पिल्लं आहेत आपल्याकडे आणि रोज भांडण यांचं चालू असते. त्यांची जर आई बघितली तुम्ही तर ती तिकडे आहे, झोपलेली आहे. आणि हा आपला सगळा एकंदरीत परिवार. आता इकडे एक बैलजोडी, एक छोटी वासरी आणि एक गोरा. हे सगळं आपला हा संपूर्ण वाडा आहे. आणि इथं आज पाऊस पडून गेला आहे, म्हणजे हा अवकाळी पाऊस झाला. आता त्यांचं एकंदरीत खाणंपिणं करण्यासाठी आपण आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की अवकाळी पाऊस झाला आणि त्याच्यामुळे बाकीच्या सगळ्या पिकांना तोटा आहे, पण तूर पिकाला त्याचा फायदा आहे. पण एकंदरीत 80-90% तोटाच, कारण आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्याला हा पाऊस नकोसाच आहे. तर आता इलाज नाही आहे. खूप पाऊस पडला रात्री, धो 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 पाऊस, म्हणजे 10 वाजताच्या सुमारास 10 ते 11 खूप पाऊस झाला आणि नदीला थोडासा पूर आला. तर अशा पद्धतीने हे आमचं एकंदरीत गोठा आणि गोठ्यातच तिकडे शेत आहे. <clears throat> रोडपासून साधारणतः 200-300 मीटर अंतरावर इकडे आपलं हे शेत आहे. आणि तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने इकडे आपली बैलजोडी छानसं, हे याला वाडा वगैरे म्हणतात ग्रामीण भागात, वाडगं वाडा, आपला वाडा आहे. इथे जर बघितलं तर चंगू मंगू हिंडत राहतात इकडे तिकडे, काहीतरी कारनामे त्यांचे चालूच असतात. चप्पल तर ते ठेवतच नाही. आता माझी चप्पल होती शेतातली, तर त्यांना धिंगाणा करून टाकला. काय चालू आहे? आ काय आहे? चल पंजा दे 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 दे. असे एकंदरीत हे आपले चंगू मंगू आहेत. चाल चाल चाल. दोनच पिल्लं असल्यामुळे काय झालंय की ते एकदम गुबगुबीत लहानपणापासून आणि आत्ताही गुबगुबीतच आहेत. एक 5-6 पिल्लं असले की त्यांची सगळी काय म्हणता येईल आपल्याला, पोषण चांगलं होत नाही. परंतु आता हे एकच जोडी असल्यामुळे तुम्ही बघू शकता की एकदम गुबगुबीत, आणि त्यांची नावं काय ठेवावी काय ठेवावी हे समजत नव्हतं. मग डायरेक्ट चंगू मंगू देऊन टाकलं त्यांना नाव. ये पकड पकड, धिंगाणा करून टाकतात इकडे तिकडे. आता यांचं म्हणजे ऊन जर असलं तर इथं बसतात, नाहीतर मग आतमध्ये वाड्यात अंदर कुट्टीच्या खोलीमध्ये बसून राहतात. असे हे आपले चंगू मंगू आहेत. आज हा पहिलाच छोटा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असंच रोज एक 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 आपण काहीतरी नवीन टाकत राहू. हे बघा भांडणं कशी, फुल मारामारी असते रोज. <laughs> दोघंच भाऊ आहे आणि दोन्ही कुत्रे आहेत, त्यामुळे चालूच राहते त्या धिंगाणा. तर मित्रांनो भेटूया दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करा. आता डेली एक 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 रोज आपण व्हिडिओ बनवत जाऊ.